तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त भाव मिळत आहेत जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पहिली बाजार समिती अकोला प्रत लाल 2762 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7650 तर कमाल 7755 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अमरावती बाजार समिती प्रतलाल 5082 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7265 तर कमाल 7530 रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती 1600 क्विंटलची आवक, किमान दर 6595, सर्वसाधारण 7180 तर कमाल 7495 रुपये प्रति क्विंटल. कर्जत अहमदनगर प्रत पांढरा 760 क्विंटलची आवक, किमान दर 7000, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7300 रुपये प्रति क्विंटल. मेहकर बाजार समिती प्रतलाल 290 क्विंटलची आवक, किमान दर 6200, सर्वसाधारण 7000 तर कमाल 7175 रुपये प्रति क्विंटल. चिखली बाजार समिती प्रतलाल 415 क्विंटलची आवक, किमान दर 6350, सर्वसाधारण 6830 तर कमाल 7312 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती प्रतलाल 237 क्विंटलची आवक, किमान दर 4000, सर्वसाधारण 6550 तर कमाल 7200 रुपये प्रति क्विंटल. अहिल्यानगर बाजार समिती 198 क्विंटलची आवक, किमान दर 6700, सर्वसाधारण 6925 तर कमाल 7150 रुपये प्रति क्विंटल. शेवटची बाजार समिती शेवगाव बोधेगाव प्रत पांढरा 11 क्विंटलची आवक, किमान दर 6900, सर्वसाधारण 6900 तर कमाल 7000 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे तूर बाजार भाव व असा ह्या आजचा व्हिडिओ. असेच रोजचे तूर, harbhara, soyabean, कापूस बाजार भाव व शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच तुमच्या शेतकरी मित्रांना पाठवा. धन्यवाद.